नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आज आपण किचनमधील आपला तवा नक्की कुठे ठेवावा, कसा ठेवावा, कोणत्या चुका आपण टाळाव्यात हे आपण जाणून घेऊया. बघा, आपण जर आपलं स्वयंपाकघर व्यवस्थित ठेवलं तर तिथे माता अन्नपूर्णाचा वास राहतो. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. बघा, आपण जर काही वस्तूंचे काही नियम पाळले तर आपल्याला फायदाच होतो. जर वास्तुशास्त्रावर आपला विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वस्तूचे काही नियम पाळावे लागतात. बघा, स्वयंपाकघर हे आपले आवडीचे ठिकाण म्हणजेच आपण तिथे सततच असतो. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनाटके, स्वच्छ, सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमी पडू देत नाहीत. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंचा संबंध तवा हा एकच उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील झाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेर माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मात मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे की तव्यामध्ये लक्ष्मी असते. आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच खरं आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणूनच स्वयंपाकघरात वस्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे. बघा, घरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकते. त्याचमुळे आपण तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊया. खराब तवा कधीच वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही चपाती बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घरांच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यक्रमामध्ये यश येत नाही, सतत अपयशच येते. म्हणजे तुम्ही कोणतेही हाती काम घेता त्यात तुम्हाला यश कधीही मिळत नाही. जाळलेला पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागते. तसेच नशीब खराब होऊ शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणीसुद्धा येतात. त्यातून कधीच अन्न ग्रहण करू नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतरच ती खा. काही लोकांना सवय असते बघा, तव्यातच घेतात आणि ते खातात. तसे कधीच करू नका.
तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे हे सुद्धा टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात आपल्या दुर्दैवसुद्धा आणू शकतो. रात्री गॅसवर तवा कधीच ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकतं, कारण माता अन्नपूर्णेचा अपमान केल्यासारखा आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता आपल्याला जाणवत राहते. बघा, आता काही महिलांना सवय असते, स्वयंपाक झाल्यानंतरनं ज्यावेळेस आपण चपाती, रोटी, भाकरी बनवतो त्यावेळेस आपला तवा तसाच गॅसवर असतो आणि त्या महिला तशाच रात्रभर तवा गॅसवरच ठेवतात. पण असं चुकूनसुद्धा करू नका, कारण आपली ज्यावेळेस चपाती भाकरी झाल्यानंतरनं तवा लगेचच खाली ठेवून द्या. आणि तवा अशा ठिकाणी ठेवतात की बाहेरील व्यक्ती आली तर तिला आपला तवा कधीही दिसू नये अशा ठिकाणी तवा तुम्ही ठेवू शकता. जेवण बनवल्यानंतर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. धु तवा धुतल्याने अन्नाचे देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. ज्यावेळेस आपला स्वयंपाक होतो त्यावेळेस आपला तवा लगेच स्वच्छ करून ठेवत जा. काही महिला तो तवा रात्रीचा सकाळी आणि सकाळचा संध्याकाळी घासत असतात. बघा, असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस तवा घासत नाही, पण तुम्ही नुसता तो स्वच्छ तरी करून तुम्ही ठेवू शकता. स्वच्छ म्हणजे काय, फक्त त्याला साबण वगैरे लावून तुम्ही तो स्वच्छ करून ठेवू शकता, पण खरकटा तवा कधीही आपल्या घरात तसाच ठेवत जाऊ नका. काही घरात काय होतं बघा, रात्रीचा तवा जर खरकटा असेल तर तो तसाच फडक्याने पुसून घेतात आणि त्याच तव्यात परत चपाती, भा रोटी किंवा भाकरी बनवतात. पण तसं करू नका. तुम्ही जर असं केलं तर आजारपण तुमच्या घरात येऊ शकतं. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकता ऊर्जा तयार होते. त्यामुळे नेहमी तवा स्वच्छ धुवूनच वापरा. तवा कधीही घासू नका. बघा, तीक्ष्ण वस्तूने म्हणजे धारदार वस्तूने तवा कधीच असं घासत जाऊ नका. याने काय होणार आहे बघा, माता लक्ष्मी क्रोधित होतात. त्यामुळे तवा नेहमी हलक्या हाताने स्वच्छ करून घ्यावा. तवा आपण खरवडतो बघा, ज्यावेळेस आपण भांडी घासतो त्यावेळेस असा खरवडला तर कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात असं म्हणतात. गरम तव्यावर पाणी कधीच टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नका. ज्योतिषशास्त्रात असे म्हण मानले जाते की बघा, पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकतं. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांवर, त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. बघा, वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंब सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही असे आपल्याला ठेवायचं आहे. तव्यावर मिठाचा उपाय काय करायचा आहे बघा. समाजात तुमचा मान कमी होत असेल, तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभाव होत नाहीत, त्याने घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी आपल्या गायीसाठी काढावी, त्यामुळे घरात दारिद्रता राहत नाही आणि सुख शांती समृद्धी आपल्या घरात टिकून राहते. तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्याअगोदर दोन चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. बघा, आता पूर्वीचे लोक आणि आजही लोक काय करतात, ठराविक महिला ज्यावेळेस चपाती किंवा भाकरी रोटी बनवतात त्यावेळेस तव्यावर थोडे दुधाचा शिंपडाव शिंपडतात. असं केल्याने काय होणार आहे, माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहणार आहे. माता लक्ष्मी अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतील. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, त्यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. यामुळे तवा कधीही उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवा. बघा, तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे, त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, तो पालथा कधीच ठेवू नये किंवा उभा ठेवू नये. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असे केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये, तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवावा. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असे मानले जाते. त्यावर अन्न शिजवून झाल्यावर गॅस जवळून कुठेतरी बाजूला ठेवा आणि तो थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर कधीही ठेवू नका, तुमच्या घरातील संपत्ती बिघडणार नाही. कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.